jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L entertainment.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. मी आजपर्यंत कधीही चुकीच्या गोष्टीचे समर्थन केलेले नाही आणि करणार नाही. त्यामुळे ज्या दिवशी कोपरगाव शहरात गोळीबार प्रकरण घडले त्याच दिवशी पोलिसांना बाहेरच्या गुंडांना कोपरगाव शहरात थारा देऊ नका अशा कडक सूचना दिल्या होत्या. मात्र निवडणूक जवळ आल्यामुळे ज्यांना विकासावर बोलायला काहीच नाही त्यांच्याकडून दिशाभूल करून बदनामी केली जात आहे. कोपरगाव शहरात घडलेल्या गोळीबार प्रकरणावर आमदार आशुतोष काळे यांनी आपली भूमिका स्पष्ट करून विरोधकांना चांगलेच सुनावले आहे. शेतकरी बांधवांना कमी दाबाने वीज पुरवठा केला जात असून शेती वीज पंपासाठी रात्रीऐवजी दिवसा वीज पुरवठा करण्यात यावा, त्याचबरोबर नादुरुस्ती केलेले वीज रोहित्र विनाविलंब करून दुरुस्त करण्यात यावे अशा एक ना अनेक विविध मागण्या करत कोपरगाव तालुक्यातील शेतकरी वर्गाने कोपरगाव शहरातील वीज वितरण कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ बसून घोषणाबाजी करत ठिय्या मांडला होता. यावेळी शेतकरी बांधवांकडून वीज वितरण अधिकारी यांना निवेदन देऊन आपल्या विविध समस्या मांडत लवकरात लवकर मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, जेवढं आपल्याला वाटतं तेवढं आलबेल परिस्थिती या ठिकाणी राहिलेली नाहीये. लोड शेडिंगचा प्रश्न तर आहेच आहे, वेळोवेळी वीज खंडित व्हायचा प्रश्न असतो, त्याच्यानंतर प्री मान्सून मेंटेनन्सचा प्रश्न असतो. अनेक वेळा गावामध्ये वारा आणि लाईट ज्या वेळेला पावसाळ्यामध्ये चालू होतं त्यावेळेला गावाच्या गाव या ठिकाणी अंधारामध्ये राहतात. आणि हे सगळं चालू असताना या ठिकाणी मागाशी ज्या वक्त्यांनी बोलले ते विस्तारीकरण योजना असेल किंवा जे आपण फुकट वीज द्यायच्या दिशेने चाललोय, पण विकत का होईना पण वेळेवर आपण वीज कधी देणार आहे आणि या महत्वाच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ मिळणार आहे का नाही.
राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या पाथर्डी आगाराला तत्काळ नवीन बसगाड्या द्या, अन्यथा कालबाह्य झालेली एकही बस रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशारा खासदार निलेश लंके यांनी दिला. पाथर्डी आगाराच्या गलथान कारभाराविरोधात खासदार लंके, ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी आगार प्रमुखांना सोमवारी घेराव घालत जाब विचारला. पाथर्डी आगाराची दुरावस्था पाहून खासदार निलेश लंके यांनी संताप व्यक्त केला. हे आगारच बंद करा अशा शब्दात त्यांनी पाथर्डी आगाराचे प्रमुख आरिफ पाटील यांना सुनावले.
धनगर एस टी प्रवर्गातील आरक्षण मिळावे या मागणीसाठी सोमवारी नगर सोलापूर महामार्गावर तालुक्यातील माही जळगाव येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये धनगर समाजातर्फे मेंढ्याही आणण्यात आल्या होत्या. रास्ता रोको आंदोलन सुरू होताच जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच या आंदोलनामध्ये मेंढ्या रस्त्यावर बसवण्यात आल्या होत्या, त्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. राहुरी येथे मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनास पाठिंबा म्हणून मराठा एकीकरण समितीच्या वतीने काल तेवीस सप्टेंबर रोजी राहुरी तालुका बंदची हाक देत तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदन देण्यात आले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा जुनी पाण्याची टाकी येथे उभारण्यात यावा या मागण्यांसाठी काल राहुरी बाजारपेठ बंद ठेवून व्यापाऱ्यांनी पाठिंबा दर्शवलाय. प्रशासनाने योग्य वेळेत निर्णय न घेतल्यास आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पारनेर तालुक्यातील वाडेगव्हाण ते हिंगणी रस्ता अनेक वर्षापासून अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला होता. हा रस्ता खुला करून देण्यासाठी तहसीलदार गायत्री सौदाने यांच्याकडे मागणी केली होती. त्यानुसार त्यांनी भूमिलेख अधिकाऱ्यांच्या सहकार्याने धडाकेबाज कारवाई करत रस्त्यावरील अतिक्रमणे हटवत रस्ता खुला करून दिला. नगर तालुक्यातील रुई छत्तीस येथील स्मशानभूमीच्या सुशोभीकरणासाठी जागा उपलब्ध नाही, त्यास शेजारील शेतकऱ्यांचाही विरोध आहे. स्मशानभूमीच्या जागेचा प्रश्न न सुटल्यास आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. या स्मशानभूमीसाठी पाडळकर कुटुंबाने पाच आर जागा दिली आहे. त्या जागेकडे जाण्यासाठी देखील रस्ता उपलब्ध करून दिला जात नाही. त्यानंतर सीना नदी शेजारी गट क्रमांक एकावन्न मध्ये स्मशानभूमी पड दहा आर जागेची नोंद आहे. ती जागा तालुका आणि जिल्हा प्रशासनाने उपलब्ध करून द्यावी. दोन्ही जागा स्मशानभूमी होण्यासाठी योग्य आहेत, पण जागा शोधणे आणि रस्ता उपलब्ध करून देणे हे काम प्रशासनाने येत्या पंधरा दिवसात करण्याची मागणी केली आहे. तीन हजार भाविकांनी वेगवेगळ्या ओवींचे वाचन करत नेवासा येथे एक मिनिटे वीस सेकंदात ज्ञानेश्वरीच्या संपूर्ण अठरा अध्यायांचे वाचन केले. ग्रंथराज ज्ञानेश्वरी जयंतीनिमित्त सोमवारी सायंकाळी ज्ञानेश्वर मंदिर प्रांगणात हा उपक्रम पार पडला. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी जे ज्ञानामृत नेवासा येथे सांगितले त्यास सातशे पस्तीस वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने सोमवारी दुपारी चार वाजता ज्ञानेश्वरी रचनास्थान श्री क्षेत्र नेवासा येथून पुष्पांनी सजविण्यात आलेल्या रथामध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरींची माऊलींची प्रतिमेसह टाळ मृदुंगांच्या गजरामध्ये मिरवणूक काढण्यात आली.
नेवासा व भिंगार परिसरात महिलांच्या गळ्यातील दागिने चोरणारा राहुरी येथील सराईत गुन्हेगाराला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. पोपट लक्ष्मण नरोडे असे त्याचे नाव आहे. त्याच्या विरुद्ध जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात जबरी चोरीची आठ गुन्हे दाखल आहेत. दरम्यान त्याने नेवासा, भिंगार कॅम्प आणि सोनाई पोलीस ठाणा हद्दीत चार ठिकाणी महिलांच्या गळ्यातील दागिने चोरी केले असल्याची कबुली दिली आहे. गणेश उत्सवात अकरा दिवस विश्रांती दिल्यानंतर मागील दोन ते तीन दिवसापासून जिल्ह्यात ढगाळ वातावरण होते. शनिवारी रविवारी दोन दिवस जिल्ह्यात कमी अधिक प्रमाणात पाऊस झाला. सोमवारी परतीच्या पावसाने जोरदार तडाखा दिल्याने सोयाबीन, मूग, बाजरी, उडदासह खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यंदा पावसाळ्याच्या सुरुवातीपासून जिल्ह्याच्या उत्तर भागात दमदार पावसाने हजेरी लावली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.